हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. कालचे व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे आपले सर्वांना thank you very much. आता कालचे व्हिडिओमध्ये एक प्रश्न आलेला आहे. आपले सबस्क्रायबर विचारतात, ते नाव ते पर्पल लिली म्हणून दिले. हां, त्यांचा खूप चांगला प्रश्न आहे, म्हणून हा घेऊया आता. तुम्ही हा अनुभव जरूर तरुण पिढीला सांगावा. आणखी एक बाब म्हणजे आपण बाहेरच्या देशात दुय्यम रहिवासी असतो, म्हणजे सेकंड क्लास सिटीजन्स. ते अपमानास्पद असतं. शिक्षणासाठी बाहेर पडावे, पण त्यानंतर राहायचं असेल तर नीट विचार आधी करावा. शिवाय लांब राहून आपण काही कर्तव्यात कमी पडतो, त्यातच अपराधीपणा येतो. Very good, very nice question, thank you. खरंच आहे हे, मला पण पटते. का म्हणजे आता चीन एवढा आज सुधारलेला आहे विथ लार्ज पॉप्युलेशन, हे कशामुळे? ती पण लोक जातात America ला, बाहेरगावी जातात शिकायला, पण ते तिथून शिकून येऊन ते सगळेच आपले देशात त्याचं स्टार्टअप चालू करतात, उद्योग चालू करतात. आपले देशाला कसं पुढे नेता येईल त्या ज्ञानामुळे हे ते बघतात. त्यामुळे ह्याच्याशी संबंधितच मला आणि एक आत्ताचे क्षणाचं किंवा आत्ता ह्या दिवसातली गोष्ट आपल्याशी शेअर करायची आहे. मी आजच इंग्लिश व्हिडिओमध्ये ती गोष्ट शेअर केली आहे, पण मला हे प्रश्न आल्यावर वाटलं आपण आपल्याशी मराठीत पण बोलावं. का म्हणजे मला नुकतंच ऋषिकेशला गेल्या वेळा तिथे एक हैदराबादचा मुलगा भेटला, यू एसमधनं आलेला होता तो, पण तो हैदराबादचा डॉक्टर आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन करून तिथे नोकरी करतो. त्याला मी विचारलं, काय बाबा हल्ली ट्रम्प सरकारचं एवढं सगळं बघतोय, आपली मुलं फॉरेनला जाऊन तिथे सेटल होण्याबद्दल तुझा, यंग होता म्हणजे तो पंचवीशीतला मुलगा होता, तुझं मत काय आहे विचारला, का म्हणजे तू प्रेझेंट आहेस तिथे राहतोस म्हणून. तो म्हणाला, तुम्हाला सांगू का मॅडम, अगदी छान उत्तम जॉब असला की तिथे राहावं, आता आपण म्हणतो तिथे पगार जास्त मिळतो, पगार जास्त असेल पण ते मानानं घरची भाडी आहेत, सगळ्या किमती व्हेरी कॉस्टली म्हणाला. इथे इंडियामध्ये किती चीप आहे सगळं, त्यामुळे इथे पगार कमी असलं तरी खर्च एकूण एक येतो. आणि त्याच्याशिवाय इथे आपण आपले आई वडील आपल्या लोकांबरोबर राहतो. किती खरा बोलला बघा तो. मी मग म्हटलं ते तू कशाला परत गेलायस, तुझं आता पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, तू इथे इंडियातच कुठेही करू शकतोस ना. त्याला त्यांना काय म्हणावं. तो म्हणाला माझे आई वडिलांनी सांगितले इथे राहायचं नाही, तुझे शिक्षणासाठी तुला तिथे पाठवायला आम्ही भरपूर खर्च केलेला आहे, त्यामुळे तू तिथेच राहायचं, ते पैसे मिळवायचे आणि ह्याच्याशिवाय आम्ही लोकांना काय म्हणून तोंड दाखवू, एवढ्या शिक्षणासाठी खर्च केला तिथे आणि परत तिथेच येऊन नोकरी करतो म्हणून. नाही, आम्हाला मान खाली घालू ला घालायला लावू नकोस, तू अमेरिकेतच राहायचं, तिथे तू नोकरी करायची. मला आवडत नाही पण काय करू म्हणाला, आई वडील फोर्स करतात. ते आई वडिलांना पण माझी रिक्वेस्ट आहे, मुलांचं समजून घ्या. Happiness matters at the end of the day. तुम्ही आनंदी राहायला पाहिजे, तुम्ही सुखानं राहायला पाहिजे. अहो बाकी लोक काय काय म्हणू देत ते, तुमचा मुलगा आनंदात आहे, तुमचे जवळ आहे, हे किती आनंद आहे. त्यामुळे अगदी लोकासाठी म्हणून आपले मुलांना त्यांचे इच्छेचे एगेन्स्ट तिथे राहायला लावू नका. त्यांना मनापासून वाटते राहू दे, प्रत्येकाला आपला आपला राईट्स आहेत, आपल्या इच्छा आकांक्षा आहेत, पण त्याला आवडत नाही ते मुलाला. तो म्हणतो इंडियात राहणं फार फायदेशीर आहे तिथे राहण्यापेक्षा. तसं असताना तुम्ही नातेवाईक काय म्हणतील, लोक काय म्हणतील म्हणून त्याला हकलता, ह्याचा जरासा आपण विचार करावा असं माझं पर्सनल मत आहे. आता ह्याच्याशिवाय आजच्या परिस्थितीला आज आपण बोलायला गेलो तर America असू देत, इंग्लंड असू देत, हे सगळीकडे काही चाललेलं आहे. पूर्वी एवढं सोपं राहिलेलं नाही. नो डाऊट काही लोक म्हणतात मला, मला बरीच तिथली लोकं भेटली परवा, रिसेंटली भेटली, ती म्हणतात we are happy there, we are having reque respect and everything. पण ते म्हणाले आपण तिथले नियमांना जरा धरून चालायला पाहिजे, आपण इंडियात वागतो असं तिथे वागून नाही चालणार. You should be a Roman when you are in Rome.
आणि काही लोक मला असे पण भेटले, मी त्यांच्याबरोबर एक व्हिडिओ पण केलेला आहे बघा. ते आता सध्या श्रीधरन म्हणून, श्रीधर सुब्रमण्यम, सध्या ते ऑस्ट्रेलियात राहतात. पहिले पाच वर्ष America त राहत होते, नंतर गेले पंधरा वर्षापासून ऑस्ट्रेलियात राहतात, सिडनीत राहतात. ते तरी म्हणाले ते लेट एजला गेले म्हणे, at the age of forty two ते गेले. ते वेल सेटल्ड होते इथे, पण मुंबईत नोकरी करत होते, बायको सी ए होती, सगळं व्यवस्थित होतं. पण त्यांना जायचा चान्स मिळाला, मग बायको म्हणाली गेलो तर आता नंतर लेट होणार नाहीये. त्यामुळे ते ते म्हणतात तिथे ते खूप खुश आहेत. म्हणजे पॉप्युलेशन इथल्यासारखं नाही, इवन क्लिनलीनेस आहे. तरी ते दोन चार वर्षांना परत येणार आहेत. Now he sixty two. आणि आई वडील त्यांचे हैदराबादला असतात. त्यांचे मुलीचं शिक्षण जरासं व्हायचं बाकी आहे, त्यामुळे तिचं शिक्षण झाल्यावर आम्ही आमचे आईवडिलांचे जवळ हैदराबादला येणार आहोत. म्हणजे हे पण बरोबर आहे, जावा तुम्ही तिथे, शिका, पाहिजे ते थोडी वर्ष कमवा आणि नंतर मायदेशी आलेलं मला वाटते तुम्हाला, तुमचे आईवडिलांना, सगळ्यांना हे चांगलं असेल. शेवटी आपला आपला निर्णय आपण घ्यावा. आपले सबस्क्रायबर म्हणतात तसं, नंतर उगीच आपण कर्तव्यात कमी पडलो का, म्हणजे वर्ष निघून ज निघून जातात. तसं तुमची ओढ असली तरी तुमचे मुलांना इथली तेवढी ओढ नसते आणि इथल्या लोकांना पण नंतर आपला जवळ राहत नसल्यामुळे एकमेकांचं ओढ कमी होते. क्वाईट बट नॅचरल आहे. त्यामुळे तुम्हाला पण काहीतरी चुकल्यागत वाटत असेल. आणि आपण दुसऱ्या देशात गेलो तरी तिथे आपण सेकंड क्लास सिटीजन्स आहोत. नो डाऊट तुम्ही हाई नोकरीत वगैरे असलात ते वेल अँड गुड, तुम्हाला तुमचे ते पोस्टवरनं रेस्पेक्ट मिळेल, सगळं मिळेल. अदरवाईज मला नाही वाटत कोणी तुम्हाला त्यांचे लोकांपेक्षा जास्त रेस्पेक्ट देईल, because everyone loves their own country first and their own people first. No doubt तुम्ही गेस्ट म्हणून जाता तेव्हा तुम्हाला सगळे रेस्पेक्ट देतात, चांगलं वागवतात. शिक्षणासाठी जावा, हरकत नाही, तिथे शिक्षण चांगलं आहे, शिकून या. थोडी वर्ष हवं ते नोकरी करा, ते तही काही हे नाही आहे. पण मला वाटते, माझं पर्सनल मत, आपले सबस्क्रायबर म्हणतात तसं, आपल्या कंट्रीत, आपल्या देशात आपल्याला खूप बरं वाटते. हे प्रत्येकाचा बदल असेल का? म्हणजे काही लोक म्हणतात नाही तिथे स्वच्छता आहे मॅडम, तिथे हे आहे. अहो आपल्या देशात आपण करू शकत नाही का? गरिबी आहे. अहो व्हिएतनाम सारखले देशानं गरिबीचं निर्मूलन केलं. एवढं काय, आपल्या देशातलं केरळ हे किती छोटं राज्य आहे, ते राज्यानं आत्ताच नुकतंच गरिबीतनं मुक्त झालेलं आहे. तिथे कोणी आता बिलो पॉवर्टी लाईन नाहीये. म्हणजे एवढं छोटं राज्य असून तर गरिबीतनं मुक्त झालेलं आहे. इन the same way स्वच्छता म्हणा, हे सगळं आपण फॉलो करू शकतो का? आपण नाही करत. तुम्ही एअरपोर्टवर जावा, किती स्वच्छ काय आहे, तर बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशनवर का नाहीये? विचार करूया जरा. आपले यंत्रणेना, आपले सरकारना पण जरा स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे. हे सगळं आपण प्रत्येकानं विचार केला तर आपणही आपले देशाला स्वच्छ करू शकतो. इवन ब्राईब म्हणा, लाच इकडे तिकडे जे काही चाललेलं आहे हे सुद्धा मी देणार पण नाही, घेणार पण नाही, एवढं हे केलं का नाही होईल. वेळ लागेल, लगेच आजचे उद्याला चेंजेस होणार नाही, पण आपण सर्वांनी प्रयत्न केला तर होईल. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.